नमस्कार मित्रांनो, आज चार डिसेंबर, आजही महाराष्ट्रात पावसाचा अलर्ट आहे. बंगालच्या उपसागरामध्ये जे काही फैजल चक्रीवादळ निर्माण झालं होतं, या चक्रीवादळामुळे दक्षिणेकडील राज्यांना बऱ्याच ठिकाणी पावसाचा तडाखा बसला आहे. काही ठिकाणी जोरदार पाऊस देखील बघायला मिळाला आहे. किनारपट्टीच्या भागांना वाऱ्यासह पाऊस झालेला आहे. महाराष्ट्रात आजही वातावरणात बदल बघायला मिळणार आहे. आजही तापमानात बऱ्याच ठिकाणी वाढ आपल्याला बघायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसाचा अलर्ट आहे. या चक्रीवादळ मित्रांनो, वादळामुळे उत्तरेकडील राज्यांमध्ये थंडीचा जो कडाका आहे तो वाढलेला आहे. मध्य प्रदेशातील नौगाव येथे देशाच्या सपाट भूभागावरील निच्चांकी तापमान मागील अठ्ठेचाळीस तासामध्ये सात पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. तसेच महाराष्ट्रात धुळे येथील कृषी महाविद्यालयात निच्चांकी तापमान सात पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमानात नोंदले गेले. ढगाळ आका आकाश आणि पावसाळी हवामानामुळे राज्यात किमान तापमानात बऱ्याच ठिकाणी मोठी वाढ आपल्याला बघायला मिळाली. त्यामध्ये मध्य महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि पूर्व आणि पश्चिम भागात देखील तापमानात वाढ बघायला मिळाली. मागील चोवीस तासामध्ये रत्नागिरी येथे उच्चांकी तापमान चौतीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. या वादळामुळे आजही राज्यात बहुतांश भागामध्ये वातावरणात बदल राहणार आहे. सकाळपासूनच बऱ्याच ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. ढगाळ वातावरणासह काही भागांमध्ये पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सर्वच भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता. तुरळक ठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस या परिसरात देखील बघायला मिळू शकतो. पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर सकाळपासूनच ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळेल. सकाळी पासूनच काही काही ठिकाणी तुरळक भागामध्ये किंवा ठिकठिकाणी भाग बदलत हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत काही भागामध्ये पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. पुढे आपण बघणारच आहोत. पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर ढगाळ वातावरण, तुरळक भागामध्ये हलक्या पावसाचा अंदाज. नाशिक, अहिल्यानगर या भागांमध्ये देखील बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ वातावरणाची शक्यता. ठिकठिकाणी हलके थेंब किंवा हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये देखील सकाळपासूनच पावसाचे वातावरण राहील. ढगाळ वातावरण राहील. ठिकठिकाणी किंवा तुरळक ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. अमरावती विभाग तसेच नागपूर विभागामध्ये एकदम कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण आपल्याला बघायला मिळू शकते. दुपारनंतर मित्रांनो आणखी काहीसा वातावरणात जो आहे तो बदल बघायला मिळेल. काही ठिकाणी मध्यम पाऊस देखील बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नाशिकच्या पश्चिम पट्ट्यामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. इगतपुरी, त्र्यंबकेश्वर, घाटमाथ्याच्या ठिकाणी हलक्या मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. तसेच उत्तर भागामध्ये पालघर, डहाणू, सिल्वासा वगैरे हा जो परिसर आहे या परिसरात देखील हलक्या मध्यम पावसाच्या सरींची शक्यता आहे. वाडाच्या आसपासच्या भागामध्ये देखील हलका ते मध्यम पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो.
अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरात देखील वातावरणात बदल राहील. पूर्व भागातील तसेच पश्चिम भागातील जे काही परिसर आहे जळगाव, चिखली, खामगाव, सिल्लोड, पाचोरा या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. मध्यम पाऊस तुरळक ठिकाणी, हलका पाऊस बऱ्याच भागामध्ये या परिसरामध्ये देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये दुपारनंतर संध्याकाळपर्यंत पावसाचं जे वातावरण आहे ते कमी कमी होत जाईल. वातावरण देखील हळूहळू आपल्याला निवळताना बघायला मिळेल. मराठवाड्यातील दक्षिण भागात नांदेड, लातूर, धाराशिव या परिसरात देखील हलक्या ते तुरळक ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे. जे काही चक्रीवादळ निर्माण झालं होतं हे चक्रीवादळ अरबी समुद्रामध्ये येऊन पोहोचले आहे आणि हे चक्रीवादळ हळूहळू आपल्याला आणखी पश्चिम दिशेकडे सरकताना बघायला मिळत आहे. जसं हे चक्रीवादळ किनारपट्टीपासून लांब किंवा दूर निघ दूर जाईल तर तसं पावसाचं जे प्रभाव आहे किंवा ढगाळ वातावरण आहे ते हळूहळू आपल्याला मोकळं होताना बघायला मिळेल. ही होती मित्रांनो आज दिवसभराची महत्त्वाची अपडेट. हा व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा, शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.